श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे चंपाषष्ठी आणि संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्या मनामधल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरातील दारिद्र्य, कर्ज, अडचणी दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. दिव्याचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. दिवा हा जो असतो तर तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण दिवा लावत असतो, सकाळ संध्याकाळ आपण आपल्या देवघरासमोर दिवा लावत असतो, त्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती आहेत, वाईट बाधा आहेत, त्या कुठेतरी आपल्याला त्रास देत असतात, तर त्या त्रासातून आपली सुटका दिवा करत असतो. दिवा आपल्याला आपली पूजा देवापर्यंत पोचलेली आहे की नाही हे सुद्धा दिवा आपल्याला सांगत असतो. हे कशा पद्धतीने सांगतो तर काही लोकांच्या दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकार तयार होतात. त्यामध्ये काहींच्या दिव्यामध्ये जी चंद्रकोर असते तर ती तयार होते, काहींच्या दिव्यामध्ये त्रिशूल तयार होतं, काहींच्या दिव्यामध्ये फूल तयार होतं. असे वेगवेगळे प्रकारचे आकार तयार होतात. ज्यावेळेस आपली श्रद्धा, आपला भाव हा आपल्या परमेश्वराप्रती एकत्र झालेला असतो तर त्यावेळेस ते श्रद्धा आणि ते भाव जे असतात तर ते अशा पद्धतीने देव आपल्याला सांगत असतो की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, हे दिव्यामार्फत आपल्याला कळत असतं. तर असं हे दिव्याचं महत्त्व आहे. तर त्यामुळेच आज संध्याकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे, जेणेकरून खंडोबा राया जे आहे तर ते संपूर्ण महाराष्ट्राचं तुम्हाला माहिती आहे कुलदैवत मानलं जातं. जेजुरीला प्रत्येकजण जातो आणि ह्या चंपाषष्ठीचा जो दिवस असतो तर तो अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे आणि खंडोबा रायांना प्रसन्न करून घ्यायचा आहे. बघा, कुलदेवी आणि कुलदैवताची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण खूप उपाय करतो, सेवा करतो, पण त्यांची सेवा झाल्याशिवाय आपले जे काही कार्य आहे तर ते सफल होत नाही. कारण आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम हे आपले कुलदेवी आणि आपलं कुलदैवत करत असतं. तर त्यामुळे त्यांची सेवा करणं प्रथम गरजेचं आहे. त्यामुळेच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे. आता संध्याकाळी कसा लावायचा आहे त्याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेऊया. तर काय उपाय करायचा आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत.
चार वाती चार दिशेला टाकायच्या आहेत. लांब वाती करायच्या, लांब वातीची चार वाती चार दिशेला टाकायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूपच टाका. आता तूप नसेल तर मग तुम्ही जे कोणतं पूजेसाठी तेल वापरता तर ते तेल टाका, पण शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही या दिव्यामध्ये तूपच टाकाल. आता या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आहेत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, तर तुम्हाला 2 ते 3 तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. आता हे जे तांदळाचे दाणे तुम्ही टाकणार आहात तर ते अखंड असावेत, तुटलेले फुटलेले अजिबात टाकू नका. अखंड तांदळाचे दाणे त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत तर ती म्हणजे अगदी नॉर्मल थोडीशी पिवळी मोहरी. पिवळी मोहरी नसेल तर वेलची किंवा लवंग टाकू शकता. तर आता ह्या दोन वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. खाली स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकवरती तुम्हाला थोडेसे गंध फुलं अक्षता टाकायच्यात. फुलं असतील तर छान मस्त फुलांच्या पाकळ्या करून टाका. हा दिवा त्यावरती ठेवा. मस्त त्या दिव्याला तुम्ही सजवू सुद्धा शकता, कारण माता लक्ष्मीच्या आगमनासाठी किंवा माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा यासाठी आपण हा जो दिवा आहे तर तो आपण तयार करत आहोत. या दिव्याला तुमच्याकडे जर अत्तर वगैरे असेल तर दिव्याला छान मस्त अत्तरसुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर गुलाबजलसुद्धा तुम्ही ह्या दिव्याला कडेने वगैरे असं लावू शकता. तर अशा पद्धतीने छान हा दिवा तुम्हाला सजवायचा आहे. सजवल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित दिवा केला की त्यानंतर बाहेर यायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे, आपला उंबरठा आहे बघा, तर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी, उंबरठ्याचा मध्यभाग बघायचा आणि मध्यभागी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तिथे आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्याला नमस्कार करायचे आणि त्या दिव्याला परत तुम्हाला तुमच्याकडे जर अगरबत्ती धूप वगैरे असेल तर त्या दिव्याला तुम्हाला ओवाळायचे आहे, नमस्कार करायचे, गंध फुलं अक्षता त्या दिव्याला व्हायचे आहेत आणि तुम्हाला तिथे खाली आसन टाकायचं आहे. आसन टाकून तुम्हाला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध या माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा मंत्र जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ओम ऐं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. पण जो कमलात्मक मंत्र तुम्हाला मी सांगितला तर तो माता लक्ष्मीचा बीज मंत्र मानला जातो, तर त्या मंत्राचा जप केला तर अतिशय उत्तम राहील. तर तुमच्याकडे तो मंत्र नसेल तर स्वामींच्या नित्यसेवेचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्या मंत्र विभागामध्ये तुम्हाला ते जो कमलात्मक मंत्र आहे तर तो मिळून जाईल, किंवा मग तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती तुम्ही सर्च केलं तरीही तुम्हाला तो कमलात्मक मंत्र मिळून जाईल.
नाहीच जमला म्हणायला तर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र येतो तर तो तुम्ही म्हणू शकता. किती म्हणायचा तर 108 वेळेस एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमची इच्छा जी काय आहे ते ती व्यक्त करायची आहे आणि हा जो दिवा आहे तो तिथेच आपल्याला अशाच पद्धतीने राहून द्यायचा आहे. नंतर दिवा थंड झाल्यानंतर म्हणजे दिवा विझल्यानंतर त्यातल्या जर काही वस्तू शिल्लक असेल तर त्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, एखाद्या निर्माल्याच्या ठिकाणी टाकून द्या, कचऱ्यामध्ये टाकू नका. कारण काय होतं, आपण त्यावरती सेवा केलेली असते आणि त्या वस्तू आपण कचऱ्यात टाकतो, हे योग्य नाही आहे. तर निर्माल्याच्या ठिकाणी टाका, नाही आहे निर्माल्य आजूबाजूला तर एखाद्या झाडाच्या खाली नेऊन टाकलं तरीही चालेल. आणि जो दिवा आहे तो परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने संध्याकाळी 6-6:30 नंतर हा उपाय करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.